आज 8 मार्च महिला दिन. जागतिक महिला दिनानिमित्त आपण वर्तमानपत्रात आणि TV किंवा बाकी सोशल मीडियावर या देशाच्या कर्तृत्ववान महिलांबद्दल नक्की माहिती घेतो. निश्चितच या देशाला या मोठ्या पदावर पोहोचलेल्या आणि मोठ्या क्षेत्रात काम करणाऱ्या कर्तृत्ववान महिलाचा अभिमान आहे, असायलाच हवा. परंतु हा देश इतरही कर्तृत्ववान महिलावर चालतो, ज्यांची नावं कधीच वर्तमानपत्रात येत नाहीत किंवा सोशल मीडिया किंवा कुठल्या इलेक्ट्रॉनिक मीडियावर त्या नसतात. अशा काही महिलांबद्दल आज मी आपल्याला माहिती देणार आहे, कारण देश त्यांच्यावर सुद्धा चालतो हे आपण मान्य केलं पाहिजे. आज आमच्या केज शहरातील बाजारपेठेमध्ये अशा महिला आहेत ज्या वर्षभर आपल्या कुटुंबासाठी दिवस रात्र मेहनत करून बाजारात येतात आणि चार पैसे कमवतात, मात्र त्यांचं नाव हा देश कुठंच घेत नाही. आज आम्ही प्रयत्न करणार आहेत अशाच काही कर्तृत्ववान महिलांशी आपल्याला भेट घडवून आणण्याचा. या आहेत लता बांगर, कासारी या गावच्या. आपण बघू शकताय, अगदी लग्न झाल्यापासून परिवार किंवा कुटुंब त्याचा संसार चालवण्यासाठी त्या केजच्या बाजारात येत असतात. काय सांगाल तुम्ही, कधीपासून येत आहे? 15 वर्ष झालं. 15 वर्ष सतत बाजारात येत आहे तुम्ही, माळवं घेऊन येत आहे. अच्छा, ठीक आहे, ठीक. अभिनंदन तुमचं. आज महिला दिन आहे, तुम्हाला महिला दिनाच्या शुभेच्छा सुद्धा.
Thank you sir.
केजच्या बाजारामध्ये आहेत अश्विनी श्रीराम सारुक, सारुकवाडीच्या आहेत. यासुद्धा जवळजवळ गेली 2-4 वर्षापासून बाजारात येऊन आपल्या कुटुंबासाठी चार पैसे कमवतात. आज महिला दिन आहे, तुम्हाला माहिती आहे का आज महिला दिन आहे म्हणून? 8 मार्च नाही आहे, आज महिला दिन म्हणून आपण साजरा करतो जागतिक. तुम्हाला महिला दिनाच्या केजच्या सर्व नागरिकांच्या वतीनं शुभेच्छा. तुमचं? हां, मीरा, पूर्ण नाव?
मीरा विनायक डापकर.
मीरा विनायक डापकर. किती वर्षापासून हा व्यवसाय करतात?
10 वर्षापासून.
10 वर्षे सतत भाजीपाला हे करतात.
घ्यायचा आणि विकायचा.
आज महिला दिन आहे, महिला दिनानिमित्त तुम्हाला सर्वांच्या वतीनं शुभेच्छा.
कशामुळे घ्यायला तुम्ही?
काही नाही, आपला देश आहे, आपलीच माणसं आहेत, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही बी आपल्याच आहेत. आपण बघू शकता, या आहेत सुनीता बिभीषण गायकवाड, चिंचोली माळी येथील आहेत. याही आपण बघतोय शेतातला, स्वतःच्या शेतात पिकवलेला भाजीपाला घेऊन या येतात. काय सांगाल तुम्ही, कधीपासून येतात तुम्ही म्हणताय?
25-30 वर्ष होऊन गेले.
25-30 वर्ष झालं. जरा कल्पना करा, 25-30 वर्ष आपल्या कुटुंबासाठी या बाजारात येतात, भाजीपाला घेऊन चार पैसे कमवतात आणि कुटुंबाला आधार देतात. निश्चित त्यांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. आज महिला दिन आहे, त्यानिमित्त आम्ही काही महिलांशी बोलायलो. तुमचं सुद्धा अभिनंदन. काय म्हणणार? बरं, नाही काढत.
सांगा ना नाव पूर्ण.
चौरे.
हां, आशाबाई मधुकर चौरे.
आशाबाई मधुकर चौरे.
कोणतं गाव आहे?
डोका.
डोका. किती वर्षापासून तुम्ही बाजारात असते?
आता 2 वर्ष झाली.
2 वर्ष. कुटुंबाचा म्हणजे आधार तुम्हीच हे करून हे करता. ठीक आहे, छान. तुम्हाला सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा. तुमचं काय नाव म्हणलात? पूर्ण नाव? बारगजे. गाव कोणतं आहे? टाकळी. किती वर्षापासून? 20 वर्ष बाजारात आहेत. अरे वा, अभिनंदन तुमचं, इतके दिवस कुटुंबाला आधार देताय तुम्ही. ठीक आहे. आपण पाहू शकतोय, जर आपली समाजव्यवस्था पाहिली तर बाजारामध्ये विशेषतः भाजी विक्री करून आपण बघू शकता, जर बाजारात एकूण प्रमाण बघितलं ना तर जवळजवळ 80 ते 90% भाजी विक्रेते म्हणून आमच्या महिला या ठिकाणी आहेत. आपण बघू शकताय, पुरुषांचं प्रमाण खूप कमी आहे जर बघितलं तर. आपण पाहू शकतोय जास्तीत जास्त महिला या भाजी विक्रेत्या म्हणून प्रत्येक ठिकाणी आपल्याला महिला दिसत आहेत. हे प्रमाण जर बघितलं, आता या जे आहेत आजी आपण बघतोय, या आजींना मी तर जवळजवळ गेली अनेक वर्षापासून बाजारात पाहतोय. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव काय माझं काय
मग करू ना.
मंगल आहे, मंगल.
बरं, कधी किती वर्ष झालं भाजीपाला विक्रेता?
भाजीपाला एक त्याला 40 वर्ष.
40 वर्ष. बरं, घरी कोण कोण आहेत तुमच्या?
माझ्या घरी माझा त्याच्या नवरा आहे, लेक आहे, जावई आहे, सून आहे, लेक आहे.
बर, हां हां, बर. आणि तुम्ही किती वर्षापासून भाजी विकताय?
मी 40-45 वर्ष झाली भाजीपाला.
45 वर्षापासून तुम्ही कुटुंबाला आधार देताय समजायचं. आज महिला दिन आहे, त्यानिमित्त तुम्हाला सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आम्ही की आज महिला दिन म्हणजे महिला किती काम करतात हे दाखवण्यासाठी देश प्रयत्न करतोय आणि त्यांचा गौरव करतोय, म्हणून आज महिला दिनाच्या तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. पगारी सुरू करूया, आपण देशाला सांगूया की आमच्या महिला एवढा दिवस रात्र काम करतात, त्यांना पगारी दिल्या पाहिजेत. दिल्या पाहिजेत का नको? हां, नक्की. काय नाव आहे तुमचं?
उर्मिला चौरे.
उर्मिला चौरे. गाव कोणतं तुमचं?
डोणगाव.
डोणगाव. भाजी विक्रीचा कितीपासून वर्षापासून तुम्ही करता व्यवसाय?
20 वर्ष.
किती? 20. आपण बघू शकतो की शहरामध्ये भाजी व्यवसायामध्ये या महिला उतरलेल्या आहेत. जवळजवळ अनेकांच्या अनुभवातून 20-25 वर्षापासून, काही 40 वर्षापासून हा भाजी व्यवसाय करताना दिसतात आपल्याला.
काय?
आपण बघू शकता याच्यामध्ये प्रमाण जे महिलांचं आहे ते खूप मोठं आहे. जवळ प्रत्येक ठिकाणी आपल्याला दिसतंय महिला ज्या आहेत बाजारामध्ये भाजी विक्रीचं काम करणाऱ्या, परिवाराला आधार देणाऱ्या या महिला आहेत हे आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हे केजच्या बाजारातलं दृश्य आहे. बघू शकताय, एखादा अपवादानं पुरुष असतो, नसता शक्यतो महिलाच प्रत्येक रांगेमध्ये आम्हाला भाजी विक्री करताना दिसत आहेत. काय नाव आहे मावशी तुमचं?
भागाबाई.
भागाबाई. पूर्ण नाव सांगा ना.
चाटे.
बरं, गाव कोणतं आहे?
तांबू.
किती दिवसापासून भाजी विक्रीचा व्यवसाय करताय?
तरी बरंच झालं, 5-7, 8, 10, 15 वर्ष झाले.
15 वर्ष. म्हणजे तुम्ही कुटुंबाला आधार देताय समजायचं.
मग काय करावं?
हां, नाही नाही, बरोबर आहे. आज महिला दिन आहे, त्याच्यामुळं आम्ही महिलांच्या खास मुलाखती गेलोत, तर तुम्हाला सुद्धा शुभेच्छा महिला दिनांच्या. आपण पाहू शकतो प्रत्येकाची मुलाखत घेणं शक्य नाही आहे, परंतु या सगळ्या महिला मोठ्या प्रमाणात केजच्या बाजारामध्ये आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी येताना आपल्याला दिसत आहेत. आपल्याला म्हटल्याप्रमाणे सरासरी नव्हे, जवळजवळ 80% अधिक महिला या भाजी विक्रीचा आणि इतर व्यवसाय करून बाजारामध्ये आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करताना आपल्याला दिसतात. कुटुंबाला ते आधार देतात. काही महिला तर आपण बघितलं ना तर जवळजवळ वर्षानुवर्ष त्या बाजारात दिसतात.
लोकसंचलित साधन केंद्राच्या वतीने मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान व प्रकारचे महिला बचत गट उत्पादित स्टॉल.
आपण पाहिल्याप्रमाणे आपण महिलांची संख्या जी बाजारात आहे, भाजी विक्रेत्या करणारे असतील किंवा ग्राहक म्हणून सुद्धा आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी या महिला अगदी वर्षानुवर्ष आपल्याला बाजारपेठेमध्ये दिसतात. मात्र त्यांचं कार्यकर्तृत्व समाज कदाचित त्याचं कौतुक करायला पुढे येत नाही, कारण त्यांचं कार्य आपल्याला तेवढं महत्त्वाचं वाटत नसतं कदाचित, परंतु असं म्हणता येत नाही. या सगळ्या महिला सगळ्याच आपल्याला माहिती पाहिजे, जाती धर्मातील महिला या त्यांचं स्थान या समाजव्यवस्थेमध्ये खूप महत्त्वाचं आहे असं आम्हाला वाटतं. काय नाव आहे तुमचं?
मनीषा तांदळे.
मनीषा, पूर्ण नाव असू द्या, असू द्या, काय नाही. मनीषा पांडुरंग?
पांडुरंग नाही, चंद्रसेन तांदळे.
अच्छा, मनीषा चंद्रसेन तांदळे. गाव कोणतं आहे म्हणलं?
तांदळाची वाडी.
तांदळाची वाडी. कधीपासून हे व्यवसाय करतात तुम्ही? किती दिवस सर?
तरी 2-4 1.
वर्षभर झालं.
म्हणजे कुटुंबाचा आधार तुम्हीच आहात, म्हणजे चार पैसे कमवायचे, कुटुंबाला आधार म्हणून. नाही, चांगलं आहे, तुम्ही काम करताय त्याबद्दल तुमचं खूप खूप कौतुक, अभिनंदनसुद्धा. कारण तुम्हीसुद्धा समाजामध्ये तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत जेवढ्या मोठमोठ्या कलेक्टर महत्त्वाच्या आहेत या देशाला चालवणाऱ्या किंवा फौजदार असतील महिला, तुम्हीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. तुमचं अभिनंदन. आपल्यासोबत क्रांती बहिर आहे. खरं तर तीसुद्धा MPSC करते, अनेक परीक्षाही देते. क्रांती, मला सांगे, बाजार आहे आज इथं. मी आता बघितलं, बाजारातून आलो फिरून. खूप महिला आहेत ज्या की कुटुंबासाठी खूप त्यांना कष्ट करावं लागतं, चार पैसे कमावं लागतात. लोक तर आपण बघतो आज महिला दिनानिमित्त काही महिलांचं कौतुक तर होत आहे ज्या थोडा कर्तृत्वान असतात, पदावर असतात, पण या बी महिला, तुला काय वाटतं या महिलाबद्दल?
कारण मोठमोठ्या महिलांचे कौतुक तर सर्वजण करतात, कारण ह्या महिला पण गरीब समाजातून आलेल्या आहेत. त्या गरीब महिला पण आपल्या म्हणजे आपल्या समाजाला, म्हणजे आपल्या घरातील माणसांना हे उदरनिर्वाह आधार देण्यासाठी खूप काम करतात.
आधार. म्हणजे त्यांचं सुद्धा आपण खरं तर विचारात घेतलं पाहिजे कार्य.
हां.
ओके, छान. आणि तुला सुद्धा शुभेच्छा आज महिला दिनाच्या.
Thank you.